मागील ऊस हंगामातील 100 रुपये बिलाच्या प्रतीक्षेत कर्नाटक शेतकरी, कारखान्याची बिल देण्यास चालढकल. कोल्हापूर, सांगली जिल्ह्यासह निपाणी व चिकोडी भागातील काही साखर कारखाना प्रशासनाने सन 2023 गळीत हंगामातील प्रतिटन 100 ते 50 रुपये देण्याचे आश्वासन दिल्यानंतर ऊस आंदोलनाची ठिणगी विझली होती. यंदाचा गळीत हंगाम संपून 4 महिने झाले, तरीही साखर कारखाना प्रशासन शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करण्यास चालढकल चालवली आहे. त्यामुळे बळीराजा प्रतीक्षेत तर कारखाना प्रशासन ब्र काढण्यास तयार नाही. शेतकऱ्यांना जाहीर रक्कम न मिळाल्यास येणाऱ्या गळीत हंगामात शेतकरी संघटना आक्रमक पवित्रा घेईल, अशी प्रतिक्रिया सीमा भागातील शेतकरी नेते रमेश पाटील भोज यांनी दिली आहे.
Shripatrao Chougule Arts and Science College, Malwadi, कोतोली येथील अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष, सामाजिक शास्त्र मंडळ व मतदार जागृती क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता 11वीच्या अंजली पाटील, सायली वडीकर, सलोनी आंद्रे, गायत्री जाधव, स्नेहल पवार, पायल विचारे, साक्षी कांबळे, आरती कांबळे, सानिका बुक्कम या मुलींना शालेय साहित्याचं वाटप ज्ञानगंगा शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील हे होते. कार्यक्रमास प्रमुख उपस्थित म्हणून अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष समन्वयक प्राध्यापक डॉक्टर BN Ravan, activity प्रमुख डॉक्टर SS Kurlekar, junior विभाग प्रमुख व सिनेट सदस्य डॉक्टर उषा पवार उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर UN लाड यांनी केलं, तर आभार डॉक्टर उषा पवार यांनी मानले. सूत्रसंचालन सीमा पाटील यांनी केले. कार्यक्रमास DH Naik, MY Pawar, SP Kumbhar, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.